नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखं sambar. तर हे sambar खायला खूप जास्त छान लागतं आणि हे बनवायलाही एवढं अवघड नाही, खूप सोपं आहे. तर हे बघू शकता इथं sambar किती छान असं आपण बनवलेलं आहे. याचा कलरही खूप छान आलेला आहे, तसेच ते खायलाही तितकंच टेस्टी आहे. तर याची थिकनेसही तुम्ही बघू शकता, एकदम जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही. अशाच प्रकारे जर तुम्ही sambar बनवले तर नक्कीच छान होईल आणि याला लहान मुलं तसेच मोठे माणसे एकदम आवडीनं खातील आणि खट्टा मिठा असं sambar आपण घरच्या घरीच बनवू शकतो. तर इथे बघू शकतात की हे sambar किती छान असे बनलेलं आहे. तर ह्या सांबरसाठी लागणारं साहित्य आपण इथं बघूया. तर इथे लागणार आहे आपल्याला भिजवून ठेवलेले चिंच म्हणजे चिंचेचं पन्हं, तसंच एक मोठा दोन टमाटर, एक कांदा आणि एक मोठा कद्दू. तर एवढा काही आपल्याला इथं लागणार नाही, जेवढा लागेल तेवढा आपण घेणार आहोत. तर ह्या सर्व जिन्नसला आपण व्यवस्थित असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपण हे पूर्ण कट करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकतात की ही डाळ आपण घेतलेली आहे. तर ही डाळ ही आपली विकत्रीची नाही, आपली घरगुती घरचीच डाळ आहे. याला व्यवस्थित असं पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्या पूर्ण साहित्याला ना आता एक कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं कुकरमध्ये आपण डाळ टाकलेली आहे, तसेच कट केलेलं साहित्यही एक एक त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे आपण सर्वप्रथम टाकू की कट केलेला जे कद्दू आहे ते घालायचं आहे, तसेच कांदा आणि तसेच प्रकारे कट केलेले टमाटरही त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये आपल्याला लागेल एवढं पाणीही ॲड करायचं आहे, म्हणजे जास्तही करायचं नाही किंवा कमी करायचं नाही, जसं लागेल तेवढंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स के करून घ्यायचं आहे. तर नंतर एक चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. तर इथे आपण हळद घातलेली आहे. तर ही हळद घातल्यामुळं आपलं जरी सांबरचा कलर आहे एकदम छान असा येतो आणि ते खायला हे आणखी छान लागते. तर इथे आपल्याला आहे कुकर व्यवस्थित लावून ना याला तीन ते चार आपल्याला सिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर तीन ते चार सिट्ट्यामध्ये हे आपलं व्यवस्थित ही डाळ अशी व्यवस्थित शिजले जाते आणि ती कच्ची राहत नाही. त्यामुळे तीन ते चार सिट्ट्या तुम्ही नक्कीच ह्याच्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर इथं आता आपण हे कुकरची हवा पूर्ण गेल्याच्या नंतर काढून बघूयात. तर इथे बघू शकतात की आपले डाळ एकदम छान अशी पूर्ण शिजलेली आहे, एकदम गाळ अशी झालेली आहे आणि ह्याचा कलरही एकदम छान दिसत आहे. तर ही डाळ ना तुम्ही एकदम एक तर स्मॅशरच्या साहाय्याने पण त्याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊ शकता, पण इथं ना मी स्मॅशरचा वापर केलेला नाही. तर इथं ना आपली डाळ पूर्ण एकदम गाळ अशी शिजलेली आहे म्हणून चमच्याच्या साहाय्यानेच त्याला मी स्मॅश करून घेत आहे. हवं तर तुम्ही इथं स्मॅशरचा पण उपयोग करू शकता. तर इथे बघू शकतात की छान अशी आपली ही डाळ आता मिक्स झालेली आहे, शिजलेली आहे. तर अशाच प्रकारे ना ही डाळ तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. हे जास्त काही sambar बनवायला आपल्याला तामझाम किंवा जास्त टाईमही लागत नाही. तर ही आता स्मॅश केलेली डाळ एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे.
इथं काढून घेतल्याच्या नंतर बघू शकतात किती छान अशी ही आपली डाळ शिजलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही करायचं आहे. तर इथे ना आपण एक कढई घेतलेली आहे, ती कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि मोहरी टाकून ती मोहरी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला वरतून जिरे टाकायचे आहेत. तर इथं ना आपण बघू शकतात की मोहरी तडतडलेली आहे आणि आपण जिरेही त्यामध्ये टाकलेले आहेत. तर जिरेही व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याशिवाय तर आपलं हे sambar अधुरच आहे, त्यामुळे होईल तेवढा जास्तही कढीपत्ता तुम्ही इथं वापरू शकता. तर बघू शकता छान असा हे कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये ना एक छोट्या साईजचाच आपण कांदा इथे घेतलेला आहे, कारण सुरुवातीला हे आपण त्या डाळीमध्ये शिजताना कांदा टाकलेला आहे, त्यामुळे ते छोट्याच कांदा जास्त टाकायचा नाही, कमीच टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर थोडा कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला लाल मिरची घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्या नंतर आपला कांदा हे छान फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला एक किंवा दोन चमचे, इथं मी दोन चमचे घातलेले आहेत, लाल तिखट घातलेला आहे आणि तसेच आपण sambar मसालाही त्यामध्ये घातलेला आहे आणि याला व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं एक आपल्याला काळजी घ्यायची आहे की इथं याला एकदम जास्त असं फ्राय होऊ द्यायचं नाही, त्यामुळे ते ना करपल्यासारखं वाटतं, ते आपलं sambarची टेस्ट छान येत नाही. तर इथे ना आपलं आता हे परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये हे आपले डाळ टाकलेले आहे. तर इथं बघू शकतात किती छान असा आपल्या ह्या sambarचा कलर आलेला आहे. त्यानुसार ना इथं आपल्याला थोडासा गूळ किसून घ्यायचा आहे, ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तसेच आपल्याला जे चिंचेचं पन्ह केलेलं होतं तेही यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपलं sambar हे खट्टा मिठा असं छान लागेल. गुळामुळे आणि चिंचेमुळे आपल्या sambarची टेस्ट खूप जास्त वाढते, खायला खूप जास्त असं छान लागतं. तसंच वरून आपल्याला ना कोथिंबीर पण टाकायची आहे, कोथिंबीरीमुळं छान असं त्याचं गार्निशिंग छान वाटते. तर इथे व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकतात की किती छान अशी उकळी फुटलेली आहे sambarला. ह्याचा कलरही एकदम छान असा हॉटेलसारखाच आपल्याला दिसत आहे आणि खायलाही तितकं छान असं टेस्टी बनतं. याला लहान मुलंही तसेच माणसं पण खाऊ शकतात. म्हणजे लहान मुलांना जास्त काय आवडत नाही ना, पण लहान मुला मुलांना आंबट किंवा गोड असं खायला आवडतं, त्यामुळे हे खट्टा मिठा असं sambar आपलं बनून रेडी आहे. बघू शकतात किती छान असायचं, बघू शकतात की थिकनेस पण एकदम जास्त पातळही नाही किंवा घट्टही नाही. तर हा आहे फायनल लुक आपल्या sambarचा. असेच sambar तुम्ही बनवून बघा, नक्कीच छान वाटेल आणि खायलाही छान लागेल. तसे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर करा. तसेच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.